नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी काजूची भाजी बनवलेली आहे. काजूचा सीझन तर नाहीच आहे, पण मी इथं थोडीशी ट्रिक वापरून मी काजूची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला पण खूप आवडेल, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा माझा हा व्हिडिओ बघून. खूप छान होती काजूची भाजी. पण मी ते kaju होते ना, वाळत आम्ही ठेवतो ना ते kaju, ते मी 8 दिवस पाण्यात भिजत ठेवलेले. 8 दिवस पाण्यात भिजत ठेवून झाल्यानंतर ते फुगतात. ते फुगल्यानंतर ते तिथून मधून चिरायचं आणि त्याच्यामध्ये गर एकदम इझिली येतात. ते काढून घेऊन मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा. चला आता मग पाहूयात आम्ही काजूची भाजी. मी संध्याकाळचा शूट केल्यामुळे थोडंसं तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं आणि तुम्ही मला इतक्या कमी वेळामध्ये इतका छान सपोर्ट केल्याबद्दल मी तुमचं खूप मनापासून धन्यवाद. कारण मी मेमध्ये हे चॅनल ओपन केलेलं, पण मी याच्यावरती कोणतेच व्हिडिओ अपलोड केले नव्हते. आता 1-2 महिने होतात मी व्हिडिओ टाकत आहे, जसं मला टाईम भेटेल तसं. तरीसुद्धा तुम्ही मला इतकं सपोर्ट केलात की माझे आता 174 सबस्क्राईब झालेले आहेत. इथून पुढे सुद्धा मला असंच सपोर्ट करत राहा. वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मागे मी ज्या राख्या बनवत होती त्या सर्वांना खूप आवडलेल्या आहेत. खूप म्हणजे खूप मोराच्या राख्या, मोराची राखी तर इतकी सगळ्यांना आवडलेली आहे, सांगण्यात खूप आवडलेली आहे. त्या व्हिडिओवरती मला खूप व्ह्यू आलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. आपण ज्या राख्या बनवलेल्या आहोत ना त्या आपण आत्ता जरी बनवून ठेवल्या ना तरी चालेल. नंतर आपण मार्केटमध्ये तुमच्या जवळ जर कोणतं मार्केट असेल तर तिथं तुम्ही होलसेल रेटनेही विकू शकता. तिथून पण पैसे आपण कमवू शकतो. पण त्या राख्यांना आत्ताच बनवायला घ्यायचं. 20च्या म्हणा, 30 रुपयाच्या, 50 रुपयाच्या अशा राख्या तुम्ही बनवत राहा. डेली जसं तुम्हाला टाइम भेटेल ना तसं तुम्ही बनवत राहा.
इथं मी वाळलेले kaju आहेत ना ते अशा प्रकारे आठवडाभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आणि ते भिजून झाल्यानंतर ते फुगलेले. फुगल्यानंतर मी अशा पद्धतीने चिरत आहे मधून. ते इझिली लवकर चिरतात, काही अवघड जात नाही चिरायला पण पाण्यामध्ये फुगल्यामुळे. बघा मी कशा पद्धतीने चिरते अगदी इझिली. आणि चिरून झाल्यानंतर असं मी अशा पद्धतीने ते काढून घेते. हे पण अगदी पटदिशी निघतं.
काढून झाल्यानंतर मी इथं पाण्यामध्ये गरम करत ठेवलेले. त्याच्यामध्ये जो चीक असतो ना तो बाहेर जातो आणि काजूची वरची जी सालं असतात ना ती पटदिशी येतात. आता मी ती सालं काढायला घेतणार आहे गरांच्या वरची. ती पण अगदी पाण्यात, गरम पाण्यात घातलं ना तर ती पटदिशी निघतात. हे बघा अशा पद्धतीनं काही कष्ट करायची गरज नाही, पटदिशी निघतात. हातामध्ये ग्लव्स घालायचे, नाहीतर चीक लागू शकतो. पाणी गरम करून झाल्यानंतर ते पाणी त्या गरामध्ये ओतायचं. जेवढाही चीक त्याच्यामध्ये असतो तो सगळा निघून जातो. त्यासाठी 2 वेळा गरम पाणी घालून ते साफ करून घ्यायचं. इथं मी कांद्याची फोडणी दिलेली, तिखट, मीठ, मोहरी, जिरे एवढंच आणि वरून मी कोथिंबीर टाकलेली अशा पद्धतीनं. आणि गरम पाणी करून घेतलेलं आणि मी त्याच्यामध्ये मला जेवढं पाणी लागतंय एवढं मी घालणार आहे. थोडं थोडं जास्तच पाणी घालावं, ग्रेव्ही टाईप बनवावं, एकदम पण सुकं छान वाटणार नाही ते. 10 शिट्ट्या काढून घेतलेत. 10 शिट्ट्या काढून झाल्यानंतर मी चेक करते, एकदम असं शिजलं पाहिजेत गर आपले. अशा पद्धतीने ते प्रेस केल्यानंतर एकदम चिरडले गेले पाहिजेत, त्यात तो फुटून तो गर बाहेर आला पाहिजे, म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आणि आपली आता भाजी तयार आहे. मी तांदळाच्या भाकरीसोबत ही भाजी खूपच छान लागते, मस्तच.